तेली समाजाचे आराध्य दैवत व तुकाराम महाराजांचे मूळ कथेचे लेखनकर्ते संत शिरोमणी संताजी महाराज जगनाडे यांची 397वी जयंती कुरुम ग्रामपंचायतीच्या सभागृहात राव राठोड सावजी तेली समाज संघटनेचे जिल्हाध्यक्ष तथा भाजपचे कुरुम सर्कल प्रमुख संतोष शिरभाते यांच्या अध्यक्षतेखाली साजरी करण्यात आली. तेली समाज बांधवांनी गावागावात व प्रत्येक घरात संताजी महाराज प्रतिमा असलीच पाहिजे. समाज बांधवांनी संताजी महाराज जयंती निमित्त गरजू लोकांना मदत करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. तेली समाजाला आवाहन करण्यात येत आहे की गावागावात संताजी महाराज यांची जयंती साजरी करावी, तसेच विविध उपक्रम राबवून समाज बांधवांना मदत करण्यास पुढे यावे. यावेळी राव राठोड तेली समाज संघटनेचे अकोला जिल्हाध्यक्ष संतोष शिरभाते, भाजपा अकोला जिल्हा उपाध्यक्ष ग्रामीण बाबूभाऊ देशमुख, सरपंच अतुल वाट, इम्रान खान, राहुल राठी, प्रशांत मोंढे, गोवर्धन शिरसाट, नंदकिशोर राजगुरे, महेंद्र गुल्हाणे, संतोष गुल्हाणे, नरेश मांडवे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावातील गणमान्य नागरिक तसेच तेली समाज बांधवांची उपस्थिती होती. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, MURTIJAPUR.